लोक देश महासत्ता म्हणतो आपण एका बाजूला आपण चंद्रावर चाललो आहे परंतु आज राज्यात आपण महा पाहत आहोत शेतकरी आज शेतरस्त्यासाठी प्रशासकीय कार्यालयामध्ये हेलपाटे मारत आहेत न्यायालयीन खेल खेटी घालत आहेत आज गावातून अर्ज बनवण्यापासून तर प्रशासकीय न्यायालयीन संघर्ष शेतकरी करत आहेत दोन हजार अठरा दोन हजार एकवीस रोजी सरकार बदललं शासन निर्णय बदलतात परंतु संदर्भातील शासन निर्णयाची अंमलबजावणी आज कुठेही होत नाही तहसील कार्यालय असेल जिल्हा प्र प्रशासन असेल सचिव का सचिव राज कलेक्टर ऑफिस असेल किंवा मंत्रालय असेल कोणत्याही का प्रशासकीय कार्यालयाकडून याची दखल घेतली जात नाही आज शासन निर्णय बनला शेतरस्त्यासाठी मोजणीसाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारायचं नाही असं शासन निर्णयामध्ये उल्लेख असतानाही तहसील कार्यालयावर शेतकऱ्याकडून मोजणीसाठी पोलीस संरक्षणासाठी अवैध फी या ठिकाणी मागणी देत आहे शेतरस्ते खुले करताना तोंड पाहून या ठिकाणी रस्ते खुले केले जातात ब्रिटिश काळामध्ये ज्या नंबरी या ठिकाणी रावण्यात आलेले होते हातनिची त्याच्यावर आज सर्वेक्षण चालतं परंतु आज अनेक नोमरी या ठिकाणी हलवण्यात आलेल्या आहेत शिव रस्ते असतील पानंद रस्ते असतील गाडी मार्गाचे रस्ते असतील पायवाटीचे रस्ते असतील याच्या सरकारने हात करावी वहिवाटीच्या अनेक रस्ते आहेत त्याच्या नैद्यावर नोंदी नाही त्या नोंदी लावेत आज विभाजनानंतर तुकडेवारी झालेली आहे शेतकऱ्यांच्या आपापसामध्ये या ठिकाणी भांडणं व्हायला लागले आहेत विभाजन होताना ज्या ठिकाणी वाटपत्र होतं त्यावेळेस त्या ठिकाणी रस्त्याचा उल्लेख नेऊन असावा परंतु कुठल्याही प्रकारच्या कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही त्यामुळे सरकारच्या प्रशासनाच्या नाकर्त्या मनामुळे आम्हाला या ठिकाणी आमची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यालय व हो, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यावर हो, जिल्हाधिकाऱ्यांकडे आलो हो। आहोत या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी आपलं सगळं काम दाम बाजूला ठेवून आपल्या पिढ्या आपल्या मुलांचा जो संघर्ष चाललेला तो, तो थांबवण्यासाठी आम्हाला न्याय मिळावा हो, या आशेने पिरू घेऊन आमचा सांतापचा पिरू या ठिकाणी तुम्ही घ्या आणि आम्हाला या ठिकाणी असं वाटतं का शिंदे सरकार फेल झालेली आहे म्हणून शेतकऱ्यासमोर दोन्ही सरकार मागच्याही सरकारने नी शासन निर्णय काढला आणि ह्याही सरकारने नी शासन निर्णय काढला परंतु अंमलबजावणी दोन्ही सरकारने केलेली नाही त्यामुळे आम आज आम्हाला जे सरकार आम्ही सरकारशी सगळे क्षेत्र समिती या ठिकाणी बोलायला तयार तयार आहोत का त्यांनी आम्हाला या ठिकाणी जाहीर कुठेही बोलवा आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी तुम्ही बुलेट ट्रेन आणता एक बुलेट ट्रेन तुम्ही थांबवा परंतु आमच्या शेतकऱ्यांना एक रस्ता तुम्ही या ठिकाणी उपलब्ध करून द्या आमच्या शेतकऱ्याचा दळणवाडचा प्रश्न खुला झाला तर आमचा समृद्धीचा महामार्ग या ठिकाणी अनेक बटर झाले भांडणं झालेलं आहे आतापर्यंत वादविवाद चालूच आहे आपल्या न्यायालयामध्ये किंवा तहसीलदारामध्ये हे सगळं प्रकरण चालू आहे पण अधिकारी काही लक्ष देत नाही काय सांगतात याच्यामध्ये असं आहे शेतकरी ग्रामीण भागातला अशिक्षित शेतकरी या ठिकाणी अर्ज घेऊन येतो प्रशासकीय कार्यालयाकडे जातो त्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी ओळख वशिला या ठिकाणी पाहिली जाते आणि त्या अर्जाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही जाते त्या ठिकाणी त्याला हेल्पाटे मारायला लावतात आणि या ठिकाणी सगळे याला सत्ताधारी विरोधक हे सगळेजण जबाबदार आहेत का या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळत नाही या सगळ्यात मग हा प्रश्न सुटेल कसा याच्यावर कोणतंही सरकार आज बोलायला तयार नाही इथे अनेक उपोषण वगैरे झालेले आहेत मात्र आज जे तुम्ही उपोषण करताय पेरू देऊन जिल्हाधिकाऱ्यांना पेरू देताय म्हणजे पेरू देण्याचा मागचा हेतू काय आहे तुमचा नाही अनेक प्रकारचे आंदोलन या ठिकाणी चालू आहेत उपस्थित आपण आपण राज्यामध्ये पाहत आहोत एक अस्थिरता निर्माण झालेली आहे उद्विग्नता निर्माण झालेली आहे भावाभावत प्रेम निर्माण करण्यासाठी आपल्या शेतकरी बापाला न्याय मिळवण्यासाठी एक आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे हे एक ऐतिहासिक आंदोलन आहे हा पेरू हा हा पेरू राज्यातला रस्ता शेतकऱ्याचा खुला केल्याशिवाय थांबणार नाही सत्ताधारी विपक्ष यांनी लक्षात घ्या का हा पेरूर राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा दळणवळणाचा प्रश्न सुटेल तुमच्याकडे काय पर्याय आहे तुम्ही सांगा आम्हाला का तुम्ही रस्ता कसा सोडवणार शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवणार शेतकऱ्याला तुम्ही म्हणता कृषी प्रधान तुम्ही महाराष्ट्र समृद्ध करायचं म्हणता शेतकरी समृद्ध करायचं म्हणता शेतकऱ्याच्या गरजा काय शेतकऱ्याची मागणी काय याचा तुम्ही विचार करा आणि मग तुम्ही निर्णय घ्या जमिनी पडीत पडलेली आहे आणि याला जबाबदार कोण आहे रस्ते रस्ते आता या ठिकाणी प्रशासन आणि सरकार या दोन्ही जबाबदार आहेत अनेक जमीन या ठिकाणी पिढ्या पिढ्या याला कुठेतरी टाईम नाही नसावी असावी छत्रपती संभाजीनगर हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केली असता छत्रपती संभाजी हायकोर्टाने या ठिकाणी साठ दिवसाची टाइम लिमिट दिलेली आहे दिवसाच्या असता खुला करून दिला पाहिजे परंतु या ठिकाणी तहसील कार्यालयाकडून या कोर्टाच्या आदेशाचा अवमान होतं आहे शासन निर्णयाचा अव्हान होतोय आहे शासन निर्णय आणि शा... हायकोर्टाच्या आदेशाचं पालन झालं तर कोणताही शेतकरी या ठिकाणी असते शिवाय वंचित राहणार नाही मागणी मान्य न झाल्यास पुढचे पाऊल आहे तुमचं शेवटचा प्रश्न आम्ही आता राज्यभर या ठिकाणी जागृती करत आहोत पेरू पोहोचवायचं काम करत आहोत निवेदन देण्याचं काम करत आहोत जर यांनी मंत्रालय धडकून सत्ताधारी अधिकारी जाऊन बंद आंदोलन कोणत्या संघटने मार्फत केले जातात आणि राज्यातले किती रस्ते वादात अडकलेले महाराष्ट्र राज्य सुपानन क्षेत्रस्त्र चळच्या वतीने आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे एक एक शेतकरी जो शेतरास्ता पिढीत शेतकरी आहे अनेक ठिकाणी अनेकांचे घरं उद्ध्वस्त झाले आहेत अनेक दुधाच्या किटल्या असतील शाळेचे मुलं असतील आपला शेती, शेती शेत हा मूळ मुख्य व्यवसाय आहे कुक्कुटपालन असन शेळी पालन असेल सगळ्या प्रकारचे व्यवसाय शेतीशी निगडीत आहे शेतकरी वर्ग हा शेतात राहिला जातो वीज पडे वीज पडते सर्पध्वंश अनेक घटना घडतात आज चिखलात आज पावसामध्ये चिखलात माझा शेतकरी वाट बघतोय गाडी खचलेली अंत्यविधीसाठी आपला मृतदेह जाळण्यासाठी सुद्धा जागा मिळत नाही अशा परिस्थितीमध्ये काम करतोय सरकार सोडू शकतं बुलेट ट्रेन थांबवा तुम्ही राज्यातली एक बुलेट ट्रेन थांबवा पण या राज्यात शेतकऱ्याला समृद्ध करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी शेत रस्त्यांच्या हात निश्चिती करा नमरी लावा आणि त्या नमरीचा जो पण रस्ता नंबरी हटवल त्याच्यावर कारवाई करा हा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही रा... ठिकाणी काढण्यात आलेला आहे अनेक तालुक्यामध्ये मोजणी शुल्क असं संरक्षण बंद करण्याचा अनेक तालुक्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे हा हे मोठे यश आपल्या पात्रात पडत आहोत परंतु शेवटचा शेतकरी जो माझा भाव आहे जो रस्त्याची वाट वागतो याला दर्जेदार रस्ता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि या शासन निर्णयाची अंमलबजावणी हायकोर्टाच्या आदेशाचं पालन केल्याशिवाय नंबरी लावल्याशिवाय आम्ही या ठिकाणी आंदोलन थांबवणार नाही रात जे समृिनि राष्ट जे समृद्धि